चंद्रपूर शहर पोलिसांनी केली दुचाकी चोरणाऱ्याला अटक. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर इथे फिर्यादी मंजुल जैन यांनी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी तक्रार दिली की ॲक्टिवा कंपनीची मोपेड गाडी क्रमांक M H thirty four C K three two one zero ही नेहमीप्रमाणे झाडे हॉस्पिटल ते पंचशीलकडे जाणाऱ्या रोडवर हँडल लॉक करून ठेवली असता सकाळी बाहेर जाण्यास निघाले तेव्हा सदर गाडी जागेवर नव्हती. तेरा डिसेंबर ते चौदा डिसेंबर दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करून तपास सुरू केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांच्या मार्गदर्शनात गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा डीबी पथक आरोपी शोधकामी रवाना होऊन गुप्त बातमीदाराच्या आधारे माहिती मिळताच शाकीर नबी शेख याला ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा कबूल केल्याने त्याच्याकडून दोन ॲक्टिवा कंपनीची मोपेड गाड्या एकूण एक लाख सत्तर हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके, चंद्रपूर शहर पोलीस व डीबी पथक यांनी केली आहे.